राहुल गांधींच्या सभेनंतर प्रवीण चौरे यांचा प्रचार जोरात. अवघ्या काही दिवसांवर मतदानाची तारीख येऊन ठेपली असताना अशातच काल नंदुरबार व धुळे उमेदवारांच्या प्रचारार्थ राहुल गांधींची दणदणीत सभा झाली. या सभेला प्रचंड जनसमुदाय लोटला होता. याच पार्श्वभूमीवर साक्री विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीण चौरे यांनी आपला प्रचार अजून जोराने सुरू केला. अशातच श्री चौरे यांनी आज साक्री विधानसभा क्षेत्रातील रायपूर, नवागाव, निजामपूर, जैताणे, वीरगाव, वाघापूर, खड्डाणे, डोमकणी, रुनमळी, आखाडे, फोफादे, नागापूर या गावात जाऊन आपला प्रचार केला. प्रचारादरम्यान त्यांनी युवकांसाठी रोजगार, आरोग्य, शिक्षण या प्रमुख मुद्द्यावर सदर निवडणूक मी लढवत आहे, असे प्रवीण चौरे यांनी सांगितले आणि प्रत्येक खेड्यापाड्यावर चौरे यांना सर्वांचा उत्तम प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. या सर्व प्रमुख मुद्द्यांवर निवडणूक लढवित असताना धुळे जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने श्री प्रवीण चौरे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. याच संदर्भात आम आदमी पार्टीने अधिकृत पत्रही जाहीर केले आहे. या संदर्भात धुळे जिल्हा आम आदमीचे संघटन मंत्री राजेंद्र सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे.
मी आम आदमी जिल्हा संघटक मंत्री धुळे जिल्ह्याचा. तर आमच्या आम आदमी पार्टीतर्फे प्रवीणदादा चौरे यांना पूर्णपणे सपोर्ट आहे, पूर्ण धुळे जिल्ह्याचा, साक्री तालुक्याचा. आणि येणाऱ्या 20 तारखेला पंजाच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून सर्व आमच्या आम आदमीचे मतदार बंधू दादांना विजयी करण्यासाठी पूर्णपणे सहभागी राहतील, अशी मी आम आदमी पार्टीतर्फे ग्वाही देतो.
मी DB Biraris, retired मुख्याध्यापक.
मी आज प्रवीण बापू चौरे यांच्या प्रचारार्थ आपल्याला सांगू इच्छितो की एक तरुण तडफदार, एक शिक्षकाचं उत्कृष्ट काम केलेला उमेदवार काँग्रेस पक्षातर्फे लाभलेला आहे. काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार अतिशय प्रामाणिक, होतकरू आणि सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारा मनमिळाऊ असा उमेदवार आहे. संपूर्ण तालुक्याच्या विकासाची ध्यास घेऊन बापूसाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी सांगू इच्छितो की या तालुक्याला काँग्रेसची परंपरा आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्षाने भरपूर कामं केलेली आहेत, परंतु या भाजप युती सरकारने सगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याची कामं केलेली आहेत आणि उमेदवारांविषयी अपप्रचार करून अशा चुकीच्या घोषणा, बटेंगे तो कटेंगे असा नारा त्यांनी सुरू केलेला आहे. मित्र, मी एकच सांगू इच्छितो, माणूस या नावाने संपूर्ण मानवजात एक आहे, सगळ्यांचं रक्त एक एक आहे आणि मग असा धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये जर भेद करत असाल तर यावेळेस आपला पुरोगामी महाराष्ट्र नक्कीच या महायुती सरकारला दाखवून देईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची घोडदौड चालू आहे. महायुतीची पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आपला उमेदवार असंख्य मतांनी निवडणार आहे हे मी तुम्हाला ग्वाही देतो. संपूर्ण तालुक्याचा प्रचार दौरा सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या जनतेने हातात घेतलेला आहे. एकही कार्यकर्ता असा नाही, स्वयंस्फूर्तीने सगळेजण या ठिकाणी येत आहेत आणि प्रवीण भाऊचा प्रचार करतायत. त्याच्यामुळे मी प्रवीण भाऊविषयी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवीण भाऊला निवडून दिल्यानंतर आपली जी जी कामं आहेत ती ती कामं विना कुठल्या टक्केवारीची अभिलाषा न करता स्वतः हिरिहिरीने करण्याच्या प्रयत्नासाठी ते उभे राहिलेले आहेत. ही जी कीड आपल्या तालुक्याला लागलेली आहे, ही कीड घालवण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहायचं आणि प्रवीण भाऊच्या मागे तरुण पोरांनीसुद्धा जोराने उभं राहायचं आहे, ही मी सगळ्यांना आपल्या पक्षातर्फे विनंती करतो आहे.
या प्रचार रॅली दरम्यान काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सोबत प्रचार करत आहेत. सदर ही निवडणूक लोकांनी आपल्या स्वतःच्या हातात घेतलेली दिसून येत आहे, कारण साक्री तालुक्यातील लोकांना आता बदल हवाय असे लोकांकडून बोलले जात आहे.
साक्री तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून काँग्रेसचे काम करीत आलेलं आहे. आत्तापर्यंत प्रतिनिधी म्हणून बोलतोय. आजपर्यंत 70 वर्षामध्ये काँग्रेसच्या राजमध्ये जे झाले ते आजपर्यंत कोणत्याच पक्षाने केलेले नाही आहे. आज छोट्याच्या मुलापासून, शाळेच्या मुलापासून तर विद्यार्थ्यापासून, सर्वांपासून आज सर्वांनी काँग्रेसने जे काम केले आहे ते आज कोणत्याच पक्षाने काम केलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा तालुका साक्री तालुका आहे. साक्री तालुक्याचे प्रतिनिधीचे काम करणारे आपले युवा नेता म्हणून प्रवीण बापू चौरे यांना प्रचंड मतांनी, बहुमतांनी विजय करावे ही माझी कळकळीची नम्र विनंती. वाघमोडे शिवाजी चंद्रराव.
ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, संपादक अनिल बोराडे.